नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दिवसाची सुरुवात सुंदर अशा गुलाबांपासून झालेली आहे. तर आज आहे आमच्या गावची जत्रा. तर जत्रा स्पेशल पहिला हा व्हिडिओ, पहिला भाग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथं मी पुरणपोळीची ताट तुम्हाला डायरेक्टली दाखवले आहे आणि सकाळची पूजाही झालेली दाखवलेली आहे. पण मी काय काय बनवले, कसं कसं बनवले, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. नैवेद्यामध्ये अगोदर ती काय केलेलं आहे आणि आमचा यात्रेचा दिवस कसा गेलेला आहे तुम्हाला ह्या पहिल्या भागामध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर सकाळ सकाळी मी तर पूजा आणि रांगोळी काढून घेतलेली आहे येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचं welcome करण्यासाठी. तर इथं मी पहाटे 4 वाजताच उठले होते. तर आईंचे तिकडं स्वयंपाक वगैरे चालला होता, मी इकडं आंघोळ वगैरे करून किचनमध्ये आले होते. तर सकाळ सकाळी अगोदर म्हटलं किचन क्लीन वगैरे करून चहा वगैरे ठेवला दोघींसाठी आणि बाकीचं मग स्वयंपाकाच्या तयारीला लागलेले आहे. तर किचन पाहू शकता क्लीन केलेलं आहे. तसं तर रात्रीच करून ठेवलेलं होतं, पण काही भांडी वगैरे राहिली होती धुवायची रात्रीची, तर ती धुवून घेतली आणि किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला. तर कारण की नैवेद्याची तयारी करायची होती पुढं. दिवसाची सुरुवात चहा झाल्याशिवाय होऊ शकत नाही. तर मग चहा वगैरे बनवायला ठेवला, उकळतोय तोपर्यंत म्हटलं कुकर लावून घ्यावा. तर कुकर एक हरभऱ्याची डाळ पुरणासाठी जी शिजायला घालणार होतं ती वेगळी घातली आणि डाळ भाताचा कुकर तो वेगळा लावलेला आहे. आणि तोपर्यंत मग चहाही झाला होता, तर चहाही ओतून घेतलेला आहे. ह्याच यात्रेच्या निमित्ताने सगळे एकत्रित वगैरे येणार होतो. तर मग व्हेजवाल्यांचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळीचा वगैरे तोच असतो. तर मग एक्स्ट्राचा जास्त पुरणपोळी करायचं होतं. तर इकडे चहा गाळून घेतलेला आहे. चहा घेते मी अगोदर, मग बाकीचे प्रिपरेशन करून घेते. या तुम्ही पण चहा प्यायला गरम गरम. तर इकडं मी कणिक मळून ठेवलेले आहे. सगळे डिटेल्समध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे, तर जेवढं काही दाखवणं शक्य आहे तेवढं मी दाखवते आहे. तर इकडं भजेसाठी किंवा वाटण घाटण्यासाठी जे काही लागणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर आज आयुषची स्कूलही होती, तर त्यानिमित्त त्याला मग म्हटलेलं की मेथीची भाजी नैवेद्यासाठी करणारच होतो, तर मग टिफिनलाही मेथीची भाजी आणि चपाती देता येईल त्या कारणास्तव मग इथं मी अगोदर मेथीची भाजी पटकन शिजायला टाकणार होते. तर कुकर होत होते तवर मी मेथीची भाजी धुवून वगैरे घेतली. अगोदरच मी निवडून ठेवली होती तिला. मेथीची भाजीही झालेली आहे आणि वाटणसाठी जे सारण तयार करायचं होतं तेही करून झालेलं आहे. डाळ भातही शिजलेला आहे आपल्या इथे, तर तो मी साईडला काढून ठेवते आणि वाटणही काढून घेतलेलं आहे जे आपण आमटी पोह्याची बनवणार आहे त्यासाठी. तर मेथीची भाजी इथं डिशमध्ये काढून ठेवलेली आहे.
एकदम सात्विक असं स्वयंपाक आहे पुरणपोळीचा. तर इथं मी कढई तापायला ठेवलेली आहे. तर म्हटलं चला सगळ्यात पहिलं पुरण जे झालेलं होतं, शिजलेलं होतं, तर ते वाटून गुळाचं म्हणजे चटका वगैरे देऊन वाटण काढून ठेवू पुरणाचं, म्हणजे बाकीचं तयारी करायला लवकर होतं. तर आज पहिल्यांदा मी अगोदर पुरण करून घेते. आयुषला आहे ना सणवार वगैरे असं सगळं आवडतं, पण काय करणार, जसं परीक्षा चालू होते स्कूलची आणि स्कूल गावात नाही आहे, ती गावाच्या बाहेर आहे, त्यामुळं स्कूललाही सुट्टी नव्हती, तर त्याला स्कूलला जाणं भाग पडणार होतं. तर त्याचा टिफिनही करायचा होता, तर त्याचबरोबर ती इथं पोळ्याचा स्वयंपाकही करायचा होता. त्याला आज म्हणजे आमच्याबरोबर देवालाही जाता येणार नव्हतं, म्हणजे संध्याकाळी तो जाऊन येईन पण आमच्यासोबत त्याला येता येणार नव्हतं, त्यामुळे तो थोडासा सॅड होता. तर त्याचं त्याचं चाललेलं आवरायचं इकडे. मी स्वयंपाक म्हणजे जवळपास आहे ना तो जायच्या अगोदर ती बऱ्यापैकी मी स्वयंपाक उरकून घेतलेला, कारण की यावेळेस कसं आलेलं आहे की बुधवार आणि गुरुवार आलेलं आहे, तर मग नॉनव्हेजचा पण स्वयंपाक एकाच दिवशी आलेला आहे. तर गुरुवारचं कोणी खात नाही, त्याच्यामुळं बुधवारीच सगळे हे होतं, दोन्हीही स्वयंपाक होते. तर मग म्हटलं जो पोळ्याचा स्वयंपाक आहे आणि व्हेजचा स्वयंपाक आहे तर तो लवकर करून साईडला ठेवूयात, म्हणजे नॉनव्हेज जेव्हा येईन तेव्हा नॉनव्हेजचा हात व्हेजवाल्याला लागायला नको, म्हणून त्याची अगोदर प्रिपरेशन करून घेतलेली आहे. तर अगोदर आयुषच्या टिफिनच्या 2 चपात्या बनवून घेते आणि मग पोळ्याचा स्वयंपाक मी पुढं कंटिन्यू करते. यावेळेस यात्रेचा दिवस सुट्टीचा वार आलेला नाही आहे, शनिवार रविवार, त्यामुळे पाहुण्यांची येण्याची शक्यता तर फार कमी येते, कारण की परीक्षाही सुरू आहेत, घटक चाचणी चालू आहेत पोरांच्या, त्याच्यामुळं नंदा वगैरे कोणी येतील नाही येतील माहीत नाही, पण स्वयंपाक आपला पुरेसा होईल असं करून ठेवलेला आहे. तर भजी पण काढून घेतलेले आहेत, तिथं पाहू शकता तुम्ही गरम गरम अशी भजी झालेली आहेत. तर टिफिनही पॅक करून ठेवलेला आहे, जेणेकरून त्याचा तो जाईल. तर पाण्याची बाटली, टिफिन वगैरे मी काढून ठेवलेला होता साईडला. पोळ्याची आमटीही टाकून घेतली आयुष गेल्याच्या नंतर आणि निवदही भरून घेतले. तर ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपला नेक्स्ट भागमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये येणार आहे, तर पाहायला विसरू नका. यात्रेची धमाल मस्ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर कसा वाटला आजचा पुरणपोळीचा नैवेद्याचा स्वयंपाक नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.